नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, काल लाडकी बहीण योजनेचे सर्वासर्वे आदितीताई तटकरे मॅडम यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरती लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार याविषयी अधिकृतपणे माहिती दिली होती. त्यांनी काल हे ट्विट केलं होतं आणि आजपासून, म्हणजे आत्ता आपण ही व्हिडिओ टाकतोय तर आजपासून हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार असं त्यांनी सांगितलं होतं. आणि त्यानुसार या ठिकाणी आनंदाची बातमी अशी की लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहेत. अनेक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत, त्यांना मेसेजसुद्धा आलेले आहेत. पोस्ट बँकेमध्ये सुद्धा त्यांच्या ॲपमध्ये हे पैसे अपडेट झालेले आहेत. तुम्हाला देखील हे पैसे आज किंवा उद्या किंवा परवा हे 3 दिवसामध्ये हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. तुम्ही KYC केलेला असो किंवा तुम्ही KYC केलेलं नसेल तरीसुद्धा तुम्हाला या योजनेचे पैसे जमा होणार आहेत. प्रत्येकाने पैसे आलेत किंवा नाही हे चेक करायचे. जर समजा तुम्हाला पैसे आलेले नसतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचे प्रश्न विचारा, काय नेमकी अडचण आहे. आणि जरी पैसे आले असतील तरीसुद्धा तुमचा जिल्हा तालुका टाकून तुम्हाला हे पैसे आले आहेत असं सांगायचं, म्हणजे जेणेकरून बाकीच्या लाभार्थ्यांना सुद्धा एक आधार निर्माण होणार आहे की बाबा आमच्याही खात्यामध्ये पैसे येतील. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर द्यायची होती की लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये खटाखट पद्धतीने पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला देखील हे पैसे आलेत का, प्रत्येकाने कमेंट्स करायचे आहे. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.